नमस्कार, मी वंदना सलवदेव आगमारे, समुपदेशिका तथा शिक्षिका. शुभम भवतु, सुप्रभात. आजचा सुविचार आहे, वाईट दिवस आले तर खचून जायचं नाही, वाईट दिवस आले तर खचून जायचं नाही आणि खूप चांगले दिवस आले तर त्याची घमेंड करायचं नाही. एक वाक्य कायम लक्षात ठेवायचं, हेही दिवस जातील. जेव्हा हे वाक्य आपल्या विचारावरती बिंबेल त्यावेळेस मग अतिसुखाचा शिखर असेल किंवा अति दुःखाचा डोंगर असेल तरीसुद्धा आपण ह्या दोन्ही सिच्युएशनमध्ये स्वतःला स्थिर ठेवून बॅलन्सिंग जीवन ज्या व्यक्तीला जगता येतं तीच व्यक्ती खऱ्या अर्थाने मानसिकदृष्ट्या सुदृढ आहे असं आपण म्हणू शकतो. एखाद्याच्या प्रयत्नाला आपण खीळ घालणं, एखाद्याच्या प्रयत्नाला आपण खीळ घालणं किंवा मग आपला स्वतःचा वाहवा व्हावी, वाहवा करून घेण्यासाठी प्रयत्नवादी राहणं, ह्याला काही कर्म किंवा कर्तव्य म्हणत नाही. आपलं स्वतःचं ध्येय जर आपण ठरवलेलं असेल तर दुसऱ्याच्या कर्तव्यामध्ये, दुसऱ्याच्या कामामध्ये आपण आडकाठी किंवा काटे कधीच पेरू शकत नाही. तोच व्यक्ती पेरू शकत नाही ज्याला स्वतःचं ध्येय असतं. धन्यवाद. शुभम भवतु, स्वयंभव.